तर तुला नाही घरी.
सारखा पैसा घालवायचा.
अगं करायचं सगळं भाऊजीने केलं, ट्रॅक्टर लावला, बी आणलं, पेरून घेतला.
कोणी भाऊजीने केलं? जनावराचं लेकराचं मी नाही काय बघितलं?
बघितलं म्हणून काय झालं?
हा, काय झालं म्हणते?
हा
बरी तर 2 लाख रुपये कमवून आलीत. अगं स्वतः फिराली, इकडं जायचं हॉटेलात खाल्लं, माझं जावंच नाही ध्यान आलं तुला.
जावं.
एकाची बरी साडी घेऊन आलीस मला इथं.
अगं साडी मला तर कुठं आणली?
मग कसं गेलते बोंबलत फिरायला?
नमस्कार मित्रांनो, आता एकदाच आली बघा घरी. आल्या आल्या पहिल्यांदा फ्रेश झाली, ती जडशीळ साडी काढली, वैताग आला बघा त्या परवासानं ह्यानं त्यानं. म्हणजे इतकी आपदा आयुष्यात येऊन पहिल्यांदा माझी झाली असेल. इकडं भाऊजीचा पेराय चालू आहे, नंबरात फिरून आलं वाटतं दुपारी. आता हो का इकडे हिथनं हो का ह्या इकडून एवढं झालंय हो का इथपर्यंत एवढं राहिले. ती पांढरं दिसतंय का भाऊजी बाई, तेवढं राहिले बघा. आणि इकडं हो का ही एवढं पेरलंय, बाजरी पेरली गावातनं भाऊजीनं पिशवी आणले होते वाटतं गाडीवर. इथं पेरलंय. पोरासनी खायला आणलं, ती पोरं तिकडेच गुंतली बघा सगळे. 100 रुपयाचं पेढ आणलं, 130 रुपयाचा चॉकलेटचा डबा आणला. तसली ती ती मऊ मऊ चॉकलेट असते ती तिकडे भेटली बघा. आमच्या इकडे कधी आणू आलीच बघा पळतवर. आणू काय आणलं आणू यो यो बघा आणूला आमच्या खेळाय काय आणलंय बघती. हो का आणू आणू चालत आली बघा. हो का इथं मी निम्या रानात उभा राहिले घरापासनं आणि इथं आली. पडलं का पडलं का? हा हो का बसूया इथं. काय आणलंय का? हो का हे आणूला आणलंय बघा, 110 रुपयाचा आहे वाघ आणलाय. वाघ कसा आहे वाघ? आणूला म्हणलं वेगळं काहीतरी बाहुल्या आणल्या का मा बाहुलीचं मुंडकं एकीकडे, हात एकीकडे, पाय एकीकडे. हो का ही एक बाळ आणलंय, ते आणलंय वे.
बार बार
छान आहे का बाळ? बाळ नको वे.
बार बघा.
सगळीच आली लेकरं बघा पळत जाता इकडं. भाऊजीचं चाललंय फिरून घ्यायचं काम चालू. खाल्लं का नाही पेढा हे तुम्ही?
होय बोल.
खाल्लं का? केळ आणली होती 100 रुपयाची, 120 म्हणलं पण 100 आला. आम्ही असं आलो इकडून डिगांची, त्यामुळे डिगांची तिथं कायम आम्ही फळं घेतो, तिथनं घेतली. आणि सफरचंद दिली ती दोन खाया, बापूने एक सफरचंद खाल्लं.
आम्ही नाही खाल्ला, आम्ही घरी होतो.
तुम्ही घरी होता ग, ते खाया दिलत का त्यांनी दोन?
आम्ही वडापाव खाल्ला, लय आणलं होतं खायला.
आपण आणलं होतं का? हा
कुरकुरा मैसूर पाक.
आ तेच म्हणलं की
मॅडम आहे तुला सांगायला, पेराचं झालं नाही झालं करतच. हा फिरून फिरून भागलं नाही बे, आता आली तिथं राहायचं नाही का महिनाभर तिथं?
अगं पण तुला मी बोलले का काय?
ए बाया, तुला बोलली नाही ती, माझ्या नवऱ्याला बोलते मी. काय मॅडम आहे का तू सांगाय म्हणते मी?
अगं मी पण विचारलं नाही त्यांना, मनाला वाटलं त्यांनी सांगितलं.
हा सांगायची काय गरज आहे? इतके दिवस बोंबलत फिरली, आता आली काय घरी तू?
बोंबलत फिरली, बोंबलत फिरली कुणाला म्हणते का तू?
तुला बोलते.
मला सुख आहे काय बोंबलत फिरायला?
अक्का बरे लय पैसा कमवून आले, 2-1 लाख रुपये.
तुझ्यासारखं मोकळ्या हातात बोंबलत फिरून आली नाही, पैसा घेऊन आली.
हा बोंबलत किती घेऊन आले?
किती घेऊन तुला काय सांगू मी?
हा निम्मा अर्ध घालवलंच की मोबाईलला.
हा लगेच त्यातलं की नाही माहिती मागायला मी?
अगं निम्मा अर्ध घालवलंच की मोबाईलला.
हा मोबाईलला घालून होणार ते होणार, घरी जाई बसता ते मोबाईल घोटाळाच होणार होता.
होय गोणार. अगं तुझा नवरा सारखा असं असं हात फिरवतो या.
बघितलं का आता म्हणजे हिला ते मोबाईल वरती काम करते तर 2-3 चॅनल चालवते तर.
होय काम करते का? 2 चॅनल चालवायला काय चालवाय का आम्हाला घेऊन दे ना या.
हा, सारखा पैसा काढवायचा.
कर तुला लय घरी अगं करायचं सगळं भाऊजीने केलं, ट्रॅक्टर लावला, बी आणलं, पेरून घेतला.
होय, भाऊजीने केलं जनावराचं लेकराचं मी नाही काय बघितलं.
बघितलं म्हणून काय झालं?
हा, काय झालं म्हणते?
हा
बरे तो 2 लाख रुपये कमवून आले. अगं स्वतः फिराले, इकडं जायचं हॉटेलात खाल्लं, माझं जावंच नाही ध्यान आलं तुला.
जावं.
एकाची बरी साडी घेऊन आलीच मला इथं.
अगं साडी मला तर कुठं आणली तू?
मग कसं गेलते बोंबलत फिरायला?
होलसेल दुकान तर सुट्ट्या साड्या देत होती का? आणायचे का पाच सात साड्या मग?
आणायच्या एकदम 5-6 साड्या. हा,
हा म्हणजे हाय तेवढा एक पैसा कमायला तिथंच घालवून येते की.
मग पोरासनी बरे कपडे घेऊन आलीच.
पोरासनी बी आहे मध्ये ड्रेस आणले ते. हा आता शाळेला दप्तर, वह्या, पुस्तकं पैसे लागायचे इथं.
मध्ये ड्रेस आणले काय? हा, म्हणून तर म्हणलं की आईला कमवून घेऊन आली पैसे आता जाहिरात करून.
होय होय आईला कमवून.
अगं घरी अर्धा तुकडा मिळतो तेवढा खायचं. मला मग
ए बाया शांत बस तू. माणूस तिथं आहे म्हणून इथं आली बोलायला, इथं पण आली माग वाचा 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 करत.
वाचा वाचा करतच कॅमेरा करून मी बोलत नको. तुझं कॅमेरा लावून का रानात कसं यायची गरज आहे?
तू आली, तू स्वतःहून मी बघायला तिकडं आपली बोलायला का तुला काय करायचं होतं?
का बघायला बोलायचं? काय मालकी नाही का तू?
तुला मला दिराला बोलायची तुझी चोरी आहे का?
हा, माझी चोरी आहे या.
हा भाऊजी बघा की अहो सांगा बायकोला दोन शब्द हवं.
हा, काय सांगते ना?
हा त्यांना माहित आहे खरी परिस्थिती काय झाली काय नाही.
होय, खरी परिस्थिती आहे. मला माहिती आहे खरी परिस्थिती आहे. पैसा नवरा बायको कपाळ दाबून ठेवताय. कानातलं घ्यावं लागेल म्हणून करते नवर निमित्त माझ्यापाशी बे.
नवऱ्याला विचार का बरं आमच्या पशी किती दाबलंय काय नाही.
होय, नवऱ्याला काय माहित आहे? नवऱ्याला काय माहित आहे?
सगळं सांगून बोलून असतंय, मला सुद्धा माहित नाही तेवढं त्यांना माहिती आहे.
होय, सगळं सांगून बोलून. होय होय.
होय होय मला नेमकं कशाला चाललोय तुझं माहित नव्हतं का?
हा.
तुझ्या नवऱ्याला माहित होतं?
नव्हतं माहित. काय म्हणते की गोळ्यान दूध प्यायचं आणि मला काय सकट माहित नाही म्हणायचं.
तुझ्या नवऱ्याने सांगितलं का?
शिकवायला लागलीच मला इथं मॅडम का येऊन.
भैया तुला मॅडम गत फौजदार निघत येतंय, मला नाही येत तुझ्यासारखं.
नाही येत रे बया, कारवा का करते? आली की झाले का तू तराट?
तुझं चालू झालं भैया, माझं माझं चाललं. तुला काय मध्ये तोंड खुपसायची गरज होती? माणूस मोरा, तू माणूस मोरा गेला तरी वागवायचं ते आमचं नाही तर खडे खडे पडत गेला.
अगं मला एवढंच म्हणायचंय. होय, खड्डं पडायला घर सोडतानाच नीट सोडायचंच ग.
आमच्या जीवाचं काय बरं वाईट झालं असतं तर?
हा, मला विसरून सोडलं तर मी केलं असतं का?
आमच्या जीवाचं बरं वाईट. तू कसं आहे माहितीये का, माणूस मोरा गेला का महाग चितलं का नाही, माणसाला जीवाचं बरं वाईट झालं का नाही, मग ह्यांना कळाल. अगं मग तुम्हाला काहीतरी अद्दल घडल.
अगं जीवाचं बरं वाईट आहे का? एवढं मी वाईट नाही चितलं आणि चितणार बी नाही.
हा वाईट चितलं नाही.
एवढं काय मी तुझ्यागत वाईट नाही.
वय वय अगं व्हिडिओ मध्ये अशी तशी म्हणते तर वाईट चितत नाही म्हणते.
हा, अशी तशी म्हणजे तुझा नवरा काय म्हणतो?
अशी म्हणतलं ना तर किती शिव्या देत असेल. हा काय म्हणतो म्हणजे?
हा, तुझा नवरा मला काय म्हणतो? हा, तुला जिथं नाही तिथं नेतो मी, चल कुठं न्यायला. त्या दिवशी जाताना मला विचारलं नाही तुम्ही चल म्हणून ताई म्हणून.
अगं आम्ही फिरायला नव्हतो का गेलो?
फिरायला सुरत पर्यंत फिरायला काय बोंबलत फिरायला गेलतीस का?
आमच्या ओळखीचा पाळकीचा तर कशाला जातोय का आम्ही? हा
हा, तिथं मुंबईमध्ये फिरते, पुण्यात जाते भावापाशी. परत काय म्हणते तसलं?
देव गाय बाई आखरीत फिरून गेल. मुंबईमध्ये भाव हा एक तर आजाराला म्हणते तर हाय गेलो. खोलीला भाडं किती गेलं असतं? हा
अगं भाडं गेलं असतं, जायचंच ना मग, भाड्यातच राहायचंच.
भाड्यातच राहायचं म्हणजे भावापाशी गेले, मी भावापाशी गेली मग तुला टोचायला लागलं.
हा, तुला चित्त असतं ना सुरतला जायचं.
तू जाऊन कधी राहत नाही त्या भावापाशी?
अगं मला कधी लावलं माझ्या भावापाशी आईपाशी? हा, इकडे झाले की इकडे फिरताय दोघं नवरा बायको, घर काम सरपंचाचं तुम्हाला सही आहे का?
अगं मग अगं मस्त तुला नेणार ना, तू स्वतःने जात सत्तानी तुला अगं मी म्हणते तुला लय 2 महिना फिरली सात सरपंचाच्या आत होती.
चिक आहे का म्हणते मी? होय 2 महिने बरे तू महिनाभर फिरली जा, बरे का कमवून घेऊन आली 2-3 लाख.
आ महिनाभर 4 दिवस गेलं का महिना म्हणायचं, 2 दिवस गेलं का 4 महिना म्हणायचं. असलं तुझ्या कारकिर्दीत लिहिलेला या.
होय तुझ्या कारकिर्दीत लय चांगलं लिहिलं या. ग बस, कालवा करू नको.
कालवा करू नको हे करू नको.
का मम्मी मम्मी करतेस? शानी आहे मम्मी लय तुझी.
मग तुला शान आहेस मम्मी, शान लेकरांना सुद्धा सांगताना संस्कार देताना व्यवस्थित देत नाही. आ तुला देते तर मी लाई देते, नुसती उपर देता नाही हाय ज्याला त्याला.
बरी तुला देतेच, कालवा करत जाऊ नको. पार्टी थंडायला या बाजारात बसा लावा की मॅडम आली जनावर पाणी पाजायला.
काय काय अगं मी तर पाजणारच आहे.
जनावराची ताबच ठेवली तर इथं आलीच मोबाईल घेऊन लगेचच कॅमेरा करून.
मग अजून वैरण खाते ती म्हणून आली इकडं.
हा पेरायचं तुझी काय दाखवायची गरज आहे का?
तू दाखवती का मग?
माझी मी दाखवला ठेवीन, तुला काय घेणार?
ए जा दाखव, दाखव जा.
बरी टेकडे एकली तेच.
ए जा दाखव जा.
हा
बाईच्या नादाला असले लागायचं म्हणजे नुसतं येड्याचं काम आहे.
काम कर, घरी जाऊन बसू नकोस.
बघितलं का? म्हणजे सासू नाही घरी जाऊ जाच करी असं काम झालंय माझं.
अगं, जाच करायचं नाही म्हणून.
आ नशीब नशीब माझं लय फुटकाय काय. एक कोण नवरा दीर चांगला तरी जाऊ चांगली पाहिजे होती. घरात बाईला बाई साथीला चांगली पाहिजे.
हा,
हा
अगं मला तर धीर बी चांगला नाही, जाव बी चांगला आहे, नवरा बी चांगला आहे, नशीब माझं फुटकाय.
होय नवरा चांगला बरोबर राहते तिथं.
हा होय होय, सासू माझी चांगली होती पण देवाला माझी सासू फसवली नाही या.
हा कोण चांगलं सुद्धा गेली असती निघून, बिचारा गुंडळून निघून गेली असतीस तू.
देवाने नेली लगेच माझ्या सासूला आणि असले जाव ठेवली इथं.
हा मला सांगते इथं सासूला. तुझ्या मनाला काय मला घालवायचंय का?
मला तुला काय घडवायचं म्हणत नाही मी, तसलं बोलू जाऊ नको.
मला घालवायचंय का तुझ्या मनाला? हा
मी तुला विचारून पोरगी खाली पडली.
पोरगी खाली पडली करती आज.
हा मी काय तसं बोलली नाही.
जाव ठेवली म्हणती म्हणजे माझ्या नशिबात किती आखरीत बोलतीयस तू का?
हा तुझ्या नशिबाला काय करणार मी?
माणूस आलं म्हणलं कुठनं काही नुसतं चालू होतं या माणसाचं. दुसरं तिला काय नाही सोय सुद्धा, नुसतं तिला वाटतं आम्ही काम करावं ती नाही.
अरे काय कर?
अगं तू हिंडायला जा म्हणतो की नवरा माझा उलट म्हणतो चल तुला कुठे नवरा नाही ना नेहत मी नेतो म्हणतोय तरी पटत नाही.
हा नवरा नाही तुम्हाला दोघाला काम करायला लागल म्हणून नवऱ्याला लावा ना माझ्या.
हा
मी काय तुमच्या संग रिकामी फिराय रिकामी नाही. मी लावली तर नवऱ्यासंगच.
मग मग मोकळी कशाला म्हणते? मग कशाला म्हणते मला चल चल म्हणला का?
हा म्हणलेच ना, म्हणले का तो चल म्हणून? म्हणले का तो?
किस्ता उतारले आणि तावते उगाचच
मी काय राक्षस वाटते का तुला? राक्षस वाटलं का तुला? मी माणूस आहे माणूस. नीट बोल.
म्हणून तरी ते चावताळ कुत्रा चावताळ आणि अंगावर पडते तवा तवा.
हा कोपरा चावताना तुझं असली असतानाच. अगं हाडकुड दिसते पण तुझ्या अंगात लय नखरा या.
तुझ्या कमी आहे काय? तुझ्या कमी आहे काय?
हा होय माझ्यात कमी आहे.
ज्याला त्याला ज्याला त्याला माझी चुकी दिसती. पण ही बाई किती अशी व्हिडिओ मधून एवढी जास्ती घरात किती जात असेल ते आमचं आम्हाला माहिती आहे.
आणि चुकी तुझी आहे म्हणून दिसतेस ना. होय होय,
हा तर नवऱ्याला लागून नाही, दर्दीला लागून नाही, नाही जावाला लागून नाही.
अगं कोणच मला जवळ घेत नाही.
होय होय दिलदार घेता राहतीस घरात.
ज्याला त्याला वाटतं मी काम करावं, काम करायला कोण मोकळं आहे का?
आखरीत बोलची का नाही फिरशील इथल्या इथं फिरशील आखरीत एवढं बोलतीयस.
हा
हा
बरी लेकराला काय घेऊन आलीस? 100 रुपयाचं खाया घेऊन आलीस. एका भरून आणलं.
नाही कमवती तेवढं. तू बरी नाही आणलं.
केलं, हे केलं, आया.
तू काय आणलं का आईनं दिलेला फुकटचा आंबा घेऊन आलतीस, काय घेऊन आलतीस तू माहेरात?
माझ्या आईने दिलं म्हणून घेऊन आलती.
मग मी काय माझ्या भाऊजाईनं दिली ती बिस्किट हे घेऊन आली की मी बी. हा
मग ते आलीस ना तुझ्या करकतीला काय आणलंस? पैसा कमवून आणले, काय घेऊन आलीस?
म्हणजे पैसा कमवून आणलेला लगेचच घालायचा बे. हा?
अगं मोबाईल घातलं तेव्हा, मोबाईल घातलं तेव्हा.
आणला घराला तर आणला का? आणला घराला घातलं तर तुझ्या का बिन मोबाईल राहायचं होतं का आम्ही?
बिन मोबाईलचं म्हणजे त्या नवऱ्याला जरा ज्ञान शिकवायचं, माणसाला तेवढं.
हा? तुझ्या मनानं काय करायचं आम्ही नीट?